फुले वेचिताची बाजू कळियाची आला, फुले वेचिताची बाजू कळियाची आला, मोगरा फुला, मोगरा फुला, मोगरा फुला, मोगरा फुला, मोगरा.
कृपया इकडे लक्ष द्या 2 मिनिटं. आता यानंतर एक असा सुंदर असा सत्संग या ठिकाणी होणार आहे. आर्ट ऑफ लिव्हिंग सत्संग. या सत्संगाचे काही प्रमुख असणारे व्यक्ती या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचा एक अर्धा तास सत्संगाचा कार्यक्रम होईल. त्यानंतर महाराष्ट्रातील नामवंत ख्यातनाम कीर्तनकार हरिभक्तपरायण रामानंद गिरीजी महाराज, पुलतांबा आश्रम, मुक्ताई ज्ञानपीठ यांचा 7 ते 9 या वेळेमध्ये जाहीर कीर्तनाचा कार्यक्रम होईल. तरी आपण सर्वांनी कीर्तन श्रवणाकरता अवश्य लाभ घ्या.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली, माऊली ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली, ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली, माऊली ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली. पाळो सज्जन तुम्ही संत आठवणा तुम्ही घ्यावी पांडुरंग अपराधी पतिता म्हणे तुम्ही दिला आठवणा तुम्ही घ्यावी पांडुरंग. एक गवळण फक्त एक 2 मिनिटाची. बाजे की चालती पैजनिया, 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 पैजनिया बाजे पैजनिया, पैजनिया बाजे पैजनिया, पैजनिया बाजे पैजनिया हो, पैजनिया बाजे पैजनिया, बाजे की तान की पैजनिया, बाजे की तान की पैजनिया। माता यशोदा चलना सिखावे, माता यशोदा चलना सिखावे, झुम झुम बाजे पैजनिया हो, झुम झुम बाजे पैजनिया, बाजे की तान की पैजनिया, बाजे की तान की पैजनिया। निराश्रये प्रभु गिरिधर नागर, प्रभु गिरिधर नागर, झुम झुम बाजे पैजनिया हो, झुम झुम बाजे पैजनिया, बाजे की तान की पैजनिया, बाजे की तान की पैजनिया। पैजनिया बाजे पैजनिया, पैजनिया बाजे पैजनिया, पैजनिया बाजे पैजनिया हो, पैजनिया बाजे पैजनिया, बाजे की तान की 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 पैजनिया। बोली ले करो रे देवा
आले.
आजी उच्चारिला अधिकार मी आपला. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम
पुंडरीक वरदा
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
माऊली
ज्ञानेश्वर महाराज की जय.
जगद्गुरु तुकाराम.
तुकाराम महाराज की जय.